नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये, ज्याचा विषय असा आहे की घरातून लक्ष्मी का निघून जाते, वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार होणाऱ्या चुका. तर आपण बघूयात पुढे. आपल्या सर्वांचं एकच स्वप्न असतं, घरात सुख समृद्धी नांदावी, पैशाचा ओढा कमी नाही पडायला हवा आणि लक्ष्मी मातेची कृपा ही सदैव आपल्यासोबत राहावी. पण अनेकदा असं होतं की आपल्याला कितीही मेहनत केली तरी पैसा हा आपल्या घरात टिकत नाही. घरात भांडणं वाढतात आणि अचानक खर्चही वाढायला लागतात. पण कधी विचार केला आहे का की यामागे आपल्याकडून नकळत घडणाऱ्या काही छोट्या छोट्या चुका कारणीभूत असतात? आपण आज वास्तुशास्त्र आणि पारंपरिक ज्योतिषशास्त्रानुसार त्या महत्त्वाच्या नऊ कारणाविषयी जाणून घेणार आहोत, ज्यामुळे घरातून लक्ष्मी निघून जाते किंवा घरात लक्ष्मी टिकत नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. पहिला टॉपिक आहे घरातील अस्वच्छता हा लक्ष्मीचा सर्वात मोठा शत्रू आहे. आपल्या घरात कितीही महागड्या वस्तू असल्या तरी घर अस्वच्छ असेल, विशेषतः मुख्य दरवाजाजवळ, देव्हाऱ्याजवळ किंवा जेवणाच्या जागेत, तर वास्तुशास्त्रानुसार ही गोष्ट अत्यंत अशुभ मानली जाते. लक्ष्मी माता शुभत्व, प्रकाश आणि स्वच्छता जिथे आहे तिथेच वास करते असे म्हणतात. म्हणूनच दररोज घराची अस्वच्छता विशेषतः मुख्य दरवाजाजवळ खूप महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे घरातील स्वच्छता ही मुख्य दरवाजाजवळ दररोज करणे गरजेचे आहे. सायंकाळी झाडू मारणे हे आपण लहानपणापासून ऐकतो, सायंकाळी झाडू मारू नये, पण असं का म्हटलं जातं तर बघूयात. पुराणानुसार सायंकाळ हा देवगणांचा आणि लक्ष्मी मातेचा वेळ मानला जातो. यावेळी झाडू मारणे किंवा कचरा बाहेर टाकणे म्हणजे समृद्धी घराबाहेर जाणे असे मानले गेले आहे. वैज्ञानिकदृष्ट्या हे स्वच्छता आणि दिनचर्येशी संबंधित आहे, पण परंपरेनुसार हे अत्यंत महत्त्वाचे मानले आहे. तिसरा पॉईंट बघूया. दारातून कोणालाही रिकाम्या हाताने पाठवणे, परत पाठवणे आपण त्याला म्हणू शकतो.
आपल्या संस्कृतीत अतिथी देवो भव ही संकल्पना खूप महत्त्वाची मानली जाते आहेच असं आपण म्हणू शकतो. घराच्या दारात आलेल्या भिकाऱ्याला, साधूला किंवा कोणत्याही गरजू व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवल्यास ते अत्यंत अशुभ मानले जाते आणि आपल्याकडे ही गोष्ट अत्यंत अशुभ मानली जाते, कारण दान करणे म्हणजे ऊर्जा प्रवाह असतो. लक्ष्मी मातेची कृपा टिकवण्यासाठी दान, दान आणि दान हा एक सुंदर मार्ग समजला जातो. चौथा पॉईंट आहे अन्नाचा अनादर. अन्न हे अन्नपूर्णेचे स्वरूप आहे. जेवताना ताटात अन्न वाया घालवणे, सांडणे किंवा अपमान करणे ही गोष्ट केवळ आध्यात्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे तर नैतिक नैतिकतेनेही चुकीचे आहे. शास्त्रामध्ये म्हटले आहे, अन्न पूर्णपणे सन्मानाने ग्रहण केले तर लक्ष्मीची कृपा वाढते. त्यामुळे ताटामध्ये कधीही अन्न शिल्लक ठेवू नये किंवा अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्यामुळे त्याचा अपमान करून ते वाया घालवू नये. पाचवा पॉईंट बघूया, स्त्रियांचा अनादर. हा स्त्रियांचा अनादर हा घरातील लक्ष्मीचा अनादर मानला जातो. ज्या घरात स्त्रियांना मान नाही तिथे लक्ष्मीलाही स्थान नसतं, ही म्हण आपण ऐकलीच आहे. स्त्री म्हणजे घराची लक्ष्मी असते. घरातील महिला, आई, आजी, बहीण, पत्नी यांचा अपमान, वाईट वागणूक किंवा तिरस्कार करणाऱ्या घरात संपत्ती टिकत नाही असे म्हणतात. तेथे शांतताही टिकत नाही आणि सौभाग्यही कमी होतं. त्यामुळे घरातील स्त्रियांचा मान हा आपण राखला पाहिजे. इतरांसमोर सुद्धा आपल्या स्त्रियांना, आपल्या घरातील स्त्रियांना मान हा दिला गेला पाहिजे, ज्यामुळे आपल्या घरातील सौभाग्य, शांतता, संपत्ती ही टिकून राहते. कारण घरातली स्त्री ही घरातील लक्ष्मी असते. सहावा पॉईंट बघूया, असंतोषी वृत्ती. ज्यांना कधीही काही मिळाल्यास समाधान वाटत नाही किंवा समाधान मिळत नाही, नेहमी पैशाबाबत तक्रारी असतात, कुरकुर असते, असंतोष असतो, त्यांना कधीही कोणत्याही गोष्टीचं समाधान नसतं. कितीही मिळालं तरी त्यांना ते कमीच वाटतं. याला आपण असंतोषी वृत्ती असे म्हणू शकतो. अशा घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होत नाही, ज्याला की आपण पॉझिटिव्ह एनर्जी असे म्हणतो.
काही जुन्या कथानुसार लक्ष्मी माता अशा घरातून शांतपणे निघून जाते, कारण तिथे कृतज्ञता राहत नाही, तिथे समृद्धी टिकत नाही. त्यामुळे घरामध्ये नेहमी कटकट, भांडण सुरू असतात, नेहमी वाद सुरू असतात. पुढचा पॉईंट बघूया, सातवा, लक्ष्मी पूजेची लक्ष्मी पूजेची चुकीची फुले अर्पण करणे. ही एक रोचक परंपरा आहे. लक्ष्मी पूजेत पांढरी फुले अर्पण करणे हे निषिद्ध मानले गेले आहे. आपल्या सर्वांना याबाबत कल्पना नाही आहे, काहींना असू शकते, पण सगळ्यांना आहे असे आपण म्हणू शकत नाही. गुलाब, कमळ, झेंडू ही फुले शुभ मानली जातात. लक्ष्मी मातेला गुलाब, कमळ, झेंडू ही फुले वाहने ही शुभ मानली जातात. पांढरी फुले सामान्यतः शांतता, निरोप किंवा समाधी यांच्याशी जोडली जातात, म्हणून त्यांचा वापर हा लक्ष्मी पूजेत टाळला पाहिजे आणि टाळला जातो. आठवा पॉईंट बघूया, देवघराची चुकीची दिशा. हां, आपल्या घरामध्ये देवघर हे एकच देवस्थान आहे, त्याची मांडणी आपण ही दिशेनुसार करायला हवी. काही घरांमध्ये देवघर हे चुकीच्या दिशेला ठेवले जाते, त्यामुळे सुद्धा लक्ष्मी माता ही आपल्या घरातून निघून जाऊ शकते. तर बघूया, वास्तुशास्त्रानुसार देवघराची योग्य दिशा ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व मानली जाते. जर देवघर चुकीच्या दिशेला ठेवले असेल, जसे की दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला, तर त्याचा परिणाम घरातील वातावरण, मनस्थिती आणि आर्थिक स्थितीवर होतो असे सांगितले जाते. देवघर हे स्वच्छ, प्रकाशमान आणि शांत असावे. हे सर्व वास्तूनुसार अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे घरामध्ये देवघर हे योग्य दिशेला, ईशान्य दिशेलाच ठेवले गेले पाहिजे. नवा पॉईंट बघूया, रात्री नखे कापणे. आजच्या आधुनिक काळात हे अंधश्रद्धा वाटू शकते, पण जुन्या काळात रात्री नखे कापणे म्हणजे अधोरेखित अशुभ संकेत मानले गेले आहे. पण आजकालच्या काळामध्ये आपण याकडे लक्ष देत नाही. आपण वाटलं तेव्हा आपली नखे काढतो आणि मोकळे होतो, कारण पूर्वी प्रकाश नव्हता, अपघात शक्यता होती. परंपरेत ही गोष्ट नशीब घडते आणि धननाश असे मानले जाते.
आजही अनेक घरामध्ये ही परंपरा पाळली जाते, पण काही घरांमध्ये आजही आपण कधीही नखे कापू शकतो आणि कापतोच. आता बघूया आपण निष्कर्ष. मित्रांनो, या सर्व गोष्टींचा उद्देश एकच आहे, आपल्या घरात शांती, स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा आणि आदर टिकावा. लक्ष्मी माता ही केवळ संपत्ती नाही, तर ही सद्भावना, प्रेम, आदर, कृतज्ञता, स्वच्छता, शांतता यांचं प्रतीक आहे. जिथे हे गुण आहेत तिथे लक्ष्मी ही आपोआपच येते. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला फेस्टिवल वाईब्सला सबस्क्राईब करायला.